नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडा महत्त्वाचा आहे. आज आपण बघणार आहोत, तुम्ही जेव्हा एकटे असता तेव्हा हृदयविकार आला तर काय करा. हा एक उपाय करा आणि तुमचा जीव वाचवा. चला तर मग कोणता आहे तो उपाय बघूया. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की जर तुम्हाला अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि तुमच्यासोबत कोणीच नसले तर काय होईल? हा अंगावर काटा आणणारा विषय आहे, नाही का? आणि दुर्दैवाने अशा गोष्टी बरेचदा घडत असतात. बहुतेक लोकांना वाटतं की वेळ मिळेल किंवा कोणीतरी मदतीला असेल, पण खरं सांगायचं तर सुरुवातीचे काही मिनिटं ना खूप महत्त्वाचे असतात. त्यावेळेत तुम्ही काय करता किंवा काहीच करत नाही यावर तुमचं आयुष्य टिकलेलं असतं. आणि चांगली गोष्ट म्हणजे काय आहे माहीत आहे का? तुम्ही एकटे राहत असला तरी योग्य वेळी योग्य पावलं उचलली तर तुम्ही हृदयविकाराच्या झटक्यातून आपला जीव वाचवू शकता. या व्हिडिओमध्ये आपण अशा 7 गोष्टी पाहणार आहोत ज्या त्या क्षणी करणे खूप गरजेचं असतं, जेव्हा तुम्हाला लक्षण जाणवतात आणि आसपास कोणीच नसतं तेव्हा. ह्या सगळ्या कृती सोप्या आहेत. कोणत्याही डॉक्टरचं प्रशिक्षण लागत नाही, महागडं मशीनही लागत नाही आणि फक्त थोडं भान ठेवायचं आणि घाबरून न जाता शांत राहायचं. आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत लक्षण कशी ओळखायची, काय घ्यावं, शरीरावर ताण कसा कमी ठेवायचा आणि काही छोट्या कृती ज्या तुम्ही थोड्या वेळ वाचू शकता मदत येईपर्यंत, मला कोणाकडून मदत मिळेपर्यंत. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी जी पावलं सांगितली आहेत तीच अनेक लोक चुकवतात आणि कदाचित तेच तुमचं प्राण वाचवू शकेल. वेळ निघून जाईल त्याआधी शरीर काय इशारे देते हे ओळखायला शिका. चला तर मग सुरू करूया. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल म्हणजे लक्षण ओळखणे. हृदयविकाराचा झटका फक्त छातीत वेदना देतो असं नाही आहे, तो संपूर्ण शरीरात आपली लक्षणे दाखवत असतो. अनेकांना वाटतं की हृदयविकार म्हणजे सिनेमामध्ये दाखवतात ना, छातीत जोरदार वेदना होते, ओरडणे आणि कोसळणे. पण खरं पाहिलं तर अनेक वेळा तो खूप सौम्यपणे सुरू होतो आणि ती लक्षणंही सुरुवातीला आपल्याला फारशी गंभीर वाटत नाही आणि म्हणून आपण त्याकडे दुर्लक्षसुद्धा करतो. जसं की छातीच्या मध्यभागी खोल अस्वस्थ करणारा दाब, जणू कोणीतरी वजन ठेवलंय असं वाटणं, किंवा छाती सिमेंटून हळूहळू भरते आहे असे जाणवणं.
ही लक्षणं कधी थोडा वेळ राहतात, नंतर थोडीशी कमी होतात आणि मग परत येतात. त्यामुळे वाटतं की काही गंभीर नाही आहे. पण जर हा दाब काही मिनिटापेक्षा जास्त वेळ राहिला किंवा परत परत येतोय तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. कधीकधी छातीत वेदना नसल्या तरी श्वास घ्यायला त्रास होतो. जणू तुम्ही पायऱ्या चढलात, पण प्रत्यक्षात तुम्ही फक्त बसलेले असतात. काही लोकांना हात, खांदा, मान किंवा जबड्यात वेदना होतात. काहींना चक्कर येते, थंडीमध्ये घाम फुटतो, मळमळतं, अंग थकून जातं. विशेषतः वृद्ध लोकांमध्ये, काही महिलांमध्ये ही लक्षणं छातीत न वाटता पाठीत किंवा पोटात दडपणासारखं वाटू शकतं. आता बघूया एक उदाहरण दिलीपरावांचं. तर त्यांचं वय 74. ते स्वयंपाकघरात टेबल शेजारी बसले होते. त्यांच्या खांद्याखाली थोडं जळजळीतपणा, दाटपणा जाणवला, जणू ॲसिडिटीसारखं. पण नंतर लक्षात आलं की ते नीट श्वास घेऊ शकत नव्हते आणि हाताला घाम आला होता. त्यांना एक गोष्ट आठवली, प्रत्येक हृदयविकार वेदनांनी सुरू होतो असे नाही. त्यांनी हे लक्षण दुर्लक्षित केले नाही आणि ती वेळेवर कृती त्यांचं प्राण वाचवू शकली. आपलं शरीर आधी हळू आवाजात सांगतं आणि आपण न ऐकल्यास मग तीव्र वेदनांनी ओरडतं. हृदयविकाराच्या वेळीही सुरुवातीला हळू सावधवाणी हीच एक संधी असते काहीतरी करायची. जर तुम्ही वाट पाहत बसलात, जेव्हा छातीत जबरदस्त वेदना होतील तेव्हाच काहीतरी करेल, तर फार उशीर झालेला असेल. आणि म्हणून पुढच्या वेळी जर काहीतरी अजीब वाटलं, विशेषतः जर छातीत दाब, श्वास घेता येत नसेल किंवा अचानक थकल्यासारखं वाटत असेल तर लगेच थांबा. काही नाही ग, जाईल थोड्या वेळात असं समजून दुर्लक्ष करू नका. मी मजबूत आहे, सहन करतो असं सुद्धा म्हणू नका. ही लक्षणं ओळखणं हेच तुमचं प्राण वाचण्याचं पहिलं पाऊल आहे. ती कितीही छोटी वाटली तरी गांभीर्याने घ्या, कारण तुमचं आयुष्य त्यावरच तर अवलंबून असतं. आता बघूया दुसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे एकही क्षण न दवडता ताबडतोब आपत्कालीन सेवेला म्हणजेच 108 या क्रमांकावर फोन करणे. एकदा का तुमचं मन सांगू लागलं की हृदयविकाराचे लक्षण वाटत आहे तर लगेच मदतीसाठी फोन करा. थोडा वाट बघू, बरं वाटलं की बघू असं करू नका. मी स्वतः गाडी चालवून हॉस्पिटलला जाईन असंही करू नका. कदाचित कदाचित उगाचाच घाबरलो असेल असं सुद्धा समजून घेऊ नका आणि त्याकडे दुर्लक्षही करू नका. 108वर कॉल करणे म्हणजे फक्त मदतीसाठी बोलवणं नाही, हे तुमचं प्राण वाचवण्याचं सर्वात महत्त्वाचं आणि वेळेवरचं पाऊल आहे, हे लक्षात घ्या.
हृदयविकार म्हणजे असा काही त्रास नाही की थोडा चाललं की बरं वाटेल. हृदयाला ऑक्सिजन कमी मिळाल्यामुळे नुकसान सुरू झालेलं असतं आणि प्रत्येक मिनिटात ते नुकसान वाढत जातं. पण जेव्हा तुम्ही 108वर फोन करता तेव्हा पॅरामेडिकल टीम लगेच तयार होऊन निघते, औषध, मशीन आणि गरजेचं सगळं सामान घेऊन. वाटेतच काही गंभीर झालं असे की हृदय थांबलं तर त्याच्याकडे ते पुन्हा सुरू करण्यासाठीचं ज्ञान आणि साधनसुद्धा असतात. आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, हृदयविकाराची लक्षणं पटकन वाढतात आणि अशा वेळी तुम्ही स्वतःला काहीच मदत करू शकत नाही आणि म्हणून गाडी चालवणं हा सर्वात धोकादायक निर्णय ठरू शकतो. तुम्हाला चक्कर येऊन अपघात होऊ शकतो किंवा वेळेवर उपचार मिळणंच थांबू शकतं आणि म्हणून तज्ज्ञांना त्यांच्या कामाचं काय आहे ते करू द्या. आता बघूया एक दुसरं उदाहरण, वसुधाताईंचं. त्यांचं वय 78 वर्ष आहे आणि त्यांच्या डाव्या खांद्यात वेदना झाली, मळमळ, थंडीत घाम फुटला. त्यांना वाटलं की आधी मुलाला फोन करावा, पण लगेच त्यांनी एका परिचारिकेचं सांगणं आठवलं, जर तू एकटी असशील आणि हृदयविकार वाटत असेल तर आधी 108ला कॉल कर, घरच्यांशी नंतर बोल. आणि मग वसुधाताईंनी तेच केलं. जेव्हा रुग्णवाहिका आली तेव्हा त्यांचं लक्षण वाढली होती, पण टीम सज्ज होती. त्यांनी तिथे स्थिरता आणली आणि त्यांचा तो एक कॉल त्यांचा प्राण वाचवणारा ठरला. आणखी एक मुद्दा, खात्री नसली तरीसुद्धा कॉल करा. कॉल रिसीव्ह करणाऱ्या व्यक्तींना समजून येतं की परिस्थिती गंभीर आहे की नाही. कधी कधी खोटासुद्धा कॉल वाटला तरी ते नाराज होत नाहीत, कारण त्यांचं काम म्हणजे तुमचं प्राण वाचवणं असतं. फोन नेहमी अशा जागी ठेवा की तो लगेच मिळेल, विशेषतः तुम्ही जेव्हा एकटे राहत असाल तर तेव्हा. कधी लक्षणं तीव्र असली, आवाज नीट निघत नसेल तर फोनमध्ये आपत्कालीन कॉल पर्याय असतोच. काही फोन लॉक असतानाही तो काम करतो. हा पर्याय कुठे आहे हे आधी समजून ठेवा. गरज पडल्यास कसा वापरायचा ते सुद्धा शिकून घ्या बरं. जर तुम्ही अजूनही हे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट टाका आणि त्यामुळे मला समजेल की तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत आहे. त्याचप्रमाणे बेल आयकॉनला क्लिक करा. चला आता पुढचं महत्त्वाचं पाऊल बघू. ॲस्पिरिन चावून खाणं. एकदा का तुम्ही 108वर कॉल केला की लगेच पुढचं पाऊल म्हणजे एक ॲस्पिरिनची गोळी चावून खा. गिळू नका, चावून खा. आणि जरी हात थरथरत असेल तरी शांतपणे करा. जर तुमच्याकडे 325 मिलीग्रॅमची सामान्य ॲस्प्रिनची गोळी असेल आणि तुम्हाला तिची ॲलर्जी नसेल किंवा रक्त पातळ करणारी इतर औषधं घेत नसाल तर ही गोळी तुमचं प्राण वाचवू शकते. ॲस्प्रिन रक्त पातळ करते. हृदयाच्या रक्तवाहिनीत रक्ताची गुठळी झाली असेल तर ती वाढवण्यापासून ती गोळी रोखू शकते. गोळी चावून खाल्ल्यानं ती लवकर रक्तात मिसळते आणि त्यामुळे थोडा वेळ तुमच्यासाठी वाचतो. कधीकधी इतका वेळ मिळतो की मदत पोहोचेपर्यंत थोडा रक्तप्रवाह पुन्हा सुरू होतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, रिकाम्या पोटी ॲस्प्रिन घेणं टाळा, जर टाळता येत असेल. पण हृदयविकाराच्या प्रसंगी रक्तात गुठळी होणं हा धोका जास्त असतो. पोट दुखणं नंतर सांभाळता येणं. तर कधीकधी ॲस्प्रिनची गोळीचासुद्धा कोणाला त्याची साईड इफेक्ट असू शकतात. आता एक उदाहरण बघू आपण गोपाळ काकांचं. त्यांचं वय 72 वर्ष. एका सकाळी त्यांच्या छातीपासून गळ्यापर्यंत ताठपणा जाणवायला लागला आणि त्यांना आठवलं की स्वयंपाकघराच्या कपाटात ॲस्प्रिनची एक बॉटल आहे. त्यांनी एक गोळी चावून खाल्ली आणि पॅरामेडिक्स येईपर्यंत शांतपणे बसून राहिले. नंतर डॉक्टरांनी सांगितले, त्या एका गोळीमुळे त्यांच्या हृदयाला मोठं नुकसान होण्यापासून वाचवल्या गेलं. ती छोटूशी गोळी खूप मोठा धोका थोपवू शकते. तुम्ही एकटे राहत असाल तर ॲस्प्रिन घरात सहज मिळेल अशा ठिकाणी ठेवा. उशाजवळ, स्वयंपाकघराच्या ड्रॉवरमध्ये, अगदी पाकिटातसुद्धा चालेल. गोळ्यांची तारीख संपलेली नाही ना याची मात्र खात्री करून ठेवा आणि घरातल्या लोकांना आपण सांगून ठेवा, गरज पडेल तर ते सहज शोधू शकतील. ही कृती साधी वाटतं, पण ती शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध आहे. जगभरातील आपत्कालीन सेवांचे कर्मचारी हृदयविकाराच्या वेळी ॲस्प्रिन चावून खाण्याची शिफारस करतात किंवा सांगतात. ती एक साधी सवय नव्हे, ती एक उपचार पद्धत आहे. आणि म्हणून सुरुवातीचे काही मिनटं हेच ठरवतात की तुम्ही रुग्णालयातून चालत बाहेर पडणार की तिथे पोहोचण्याआधीच काहीतरी घडणार आहे. आता बघू पुढचं महत्त्वाचं पाऊल म्हणजे हृदयावर ताण येऊ नये म्हणून लगेच बसून जा किंवा झोपा. एकदा का मदतीसाठी कॉल केला, ॲस्प्रिन घेतली की त्यानंतर फक्त स्थिर राहा. इकडे तिकडे फिरणं, दरवाजे उघडणं किंवा काही गोष्टी उचलणं हे सगळं थांबवा. शरीराने केलेली कोणतीही हालचाल म्हणजे हृदयावर अधिक ताण आणि हेच टाळायचं आहे. आणि यासाठी सर्वात योग्य स्थिती म्हणजे काय आहे? पाठ टेकून नीट बसणे, पाय जमिनीवर, हात आरामात, यामुळे हृदयावरचा ताण कमी होतो. जर चक्कर यायला लागली असेल, डोकं हलकं वाटत असेल तर एका बाजूला झोपा आणि डोकं थोडंसं उंच ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तग धरतो असं म्हणत वेदना सहन करू नका. अशा वेळी बळकटपणा हा तुमच्याच अपायाला किंवा तुमच्याच नुकसानाला तो कारणीभूत ठरू शकतो. लोकांना अनेकदा वाटतं फोन केला, आता फक्त बसून राहणं म्हणजे काहीच न करणं, पण खरं तर काहीच न करणं म्हणजेच सर्वात योग्य कृती. कारण आहे की तुम्ही जितके स्थिर राहाल तितका तुमच्या हृदयाला थांबून स्थिर होण्यासाठी वेळ मिळतो. शरीरातला मर्यादित ऑक्सिजन वाचवण्यासाठी मदत होते आणि म्हणून शक्यतो स्थिर थांबून राहा. एक उदाहरण बघूया आपण जानकी मावशी यांचं. त्यांचं वय होतं 81 वर्ष आणि छातीत त्यांना दडपण वाटायला लागलं. आधी वाटलं की स्वयंपाकघर आवरते, स्वतःला थोडंसं आवरते, पण मग डॉक्टरांचं एक वाक्य त्यांना आठवलं की छातीत जर दडपण वाटत असेल तर बस, बाकी सगळं थांबू शकते. त्या त्यांच्या आवडत्या खुर्चीत जाऊन बसल्या आणि काहीच न करता मदतीची वाट पाहिली. नंतर डॉक्टरांनी सांगितलं, जर त्या उगाच हालचाल करत राहिल्या असत्या तर त्यांना जास्त त्रास झाला असता. आणि म्हणूनच जर कधी छातीत दडपण, श्वास लागणे, चक्कर अशी लक्षणे जर जाणवली तर सगळं काही सोडून द्या. जे करताय ते अर्धवट ठेवून तिथेच थांबा किंवा जास्तीत जास्त 1-2 पावलं जाऊन एखाद्या सुरक्षित जागी बसा किंवा झोपा. डोळे बंद करा, हळूहळू श्वास घ्या. शरीराला एकच गोष्ट करायला द्या, फक्त जगणं. आणखी एक छोटीशी पण महत्त्वाची गोष्ट, जर खुर्चीला हात ठेवायचे स्थान नसेल तर शरीर झुकू देऊ नका. पाठ सरळ ठेवा, श्वास मोकळा ठेवा. शरीर जितकं आरामात आणि सरळ असेल तितकं हृदयाचं काम कमी होतं. जर तुम्ही हे जर केलं तर तुमचा प्राण मात्र वाचू शकते. आता बघूया पुढचा टप्पा. पाचवा आणि महत्त्वाचं पाऊल म्हणजे जर अजून तुमच्यात थोडी ताकद असेल आणि तुम्ही फोन करून शांत बसला असाल तर एक छोटी पण खूप महत्त्वाची गोष्ट करा. घराचं दार उघडा. हो, अगदी साधी गोष्ट वाटते, पण अशा प्रसंगी प्रत्येक सेकंद महत्त्वाचा असतो आणि जर दार बंद असेल तर ते उघडण्यात जो वेळ जातो तोच तुमच्या हृदयासाठी महागडा ठरू शकतो. आता बघू दार का उघडं ठेवायचं, तर तुमच्यासाठी प्रत्येक सेकंद हा महत्त्वाचा असतो. दार उघडेपर्यंतसुद्धा तुमच्याकडे कधीकधी वेळ नसतो आणि म्हणून दार उघडं ठेवा.
पॅरामेडिकल टीम जर गरज असेल तर दार फोडू शकते, पण त्यात मात्र वेळ जातो, दाराचं नुकसान होते. आणि म्हणून तुम्ही दाराजवळच असाल तर तुम्हाला लागणंही शक्य आहे. त्याऐवजी दार आधीच उघडून ठेवलं तर ते थेट आत येऊन उपचार सुरू करू शकतात. ही एक छोटी कृती आहे, पण कदाचित तीच काही मौल्यवान मिनटं तुमचे वाचवू शकते. एकटे राहत असाल, विशेषतः अपार्टमेंटमध्ये किंवा गेट असलेल्या सोसायटीमध्ये, तर या गोष्टी आधीच तपासून ठेवा. दार आतून सहज उघडतं का? तुमचा पत्ता स्पष्टपणे दिसतो का? किंवा जवळच कोणाकडे डुप्लिकेट चावी आहे का? ह्या सगळ्या गोष्टी तातडीच्या वाटत नाहीत, पण गरज लागली की याच गोष्टी जीवनावश्यक मात्र ठरू शकतात. आता एक उदाहरण बघू आपण प्रभाकर रावांचं. त्यांचं वय 76 वर्ष होतं. एका छोट्याशा फ्लॅटमध्ये राहत होते. त्यांना थोडा त्रास वाटायला लागला. त्यांनी लगेच 108 नंबरवर फोन केला आणि दार मात्र उघडं ठेवलं. पॅरामेडिकल टीम नंतर सांगितलं की तुम्ही दार उघडलं नसतं तर आम्हाला 30 सेकंद उशीर झाला असता. प्रभाकर राव म्हणाले, ती गोष्ट शेवटी लक्षात आली, पण कदाचित तीच माझं प्राण वाचवणारी ठरली. कधी कधी तुम्हाला दारापर्यंत जायचंही पण चालणंसुद्धा धोक्याचं वाटतंय, तर थांबा, तिथेच शांत बसा आणि फक्त श्वासावर लक्ष द्या. पण जर दाराजवळच असाल आणि सुरक्षित पोहोचू शकत असाल तर ते उघडा. तुमच्याकडे स्मार्ट लॉक असेल, रिमोट ॲक्सेस असेल किंवा चावीसाठी मेडिकल लॉक बॉक्स असेल तर ते अधिकच चांगलं. विशेषतः जर तुम्ही एकटे राहत असाल किंवा हालचाल कमी असेल तर ही तयारी फार उपयोगी पडते किंवा फार महत्त्वाची आहे. ही एक छोटी कृती असली तरी ती येणाऱ्या टीमला एक मोठा संदेश देते, मी सज्ज आहे, आता तुमचं काम सुरू करा. आता बघूया सहावं पाऊल, फोनचा योग्य वापर करणे. हृदयविकाराचा झटका येत असताना तुम्ही एकटे असाल तर तुमचा फोन हा फक्त संवादाचं साधन नसतो, तर तुमचा फोन म्हणजे तुमचा सर्वात मोठा आधार असतो. फोनवर स्पीकर मोड लावा, त्यामुळे तुम्हाला फोन कानाला लावून ठेवण्याची गरज नसते आणि हातात घट्ट पकडण्याची पण नाही. तुम्ही शांतपणे बसून फक्त श्वास घेण्यावर लक्ष केंद्रित करा. या स्पीकर मोडमुळे कॉल रिसीव्ह करणाऱ्या व्यक्तीला तुमचा आवाज नीट ऐकू येतो. जरी तुम्ही थकलात किंवा अशक्त झालात तरी ते तुमच्या पार्श्वभूमीतील आवाज, श्वास, हालचाल सगळं ऐकून अंदाज लावू शकतो की तुम्ही कशा स्थितीत आहात. आजकाल प्रत्येक स्मार्टफोनमध्ये एक महत्त्वाचं फीचर असते, मेडिकल ID.
आयफोनमध्ये ते लॉक स्क्रीनवरूनही ओपन करता येतं आणि अँड्रॉइडमध्येही अशीच सुविधा असते. त्यात तुमचं वय, ॲलर्जी, चालू औषध, वैद्यकीय इतिहास असतो आणि हे पॅरामेडिक्सना लगेच निर्णय घ्यायला मदत करू शकतं. आता एक आपण शकुंतलाताईचं उदाहरण घेऊ. वय त्यांचं 79 वर्ष होतं. मदत येण्याआधीच त्या बेशुद्ध झाल्या, पण फोनमध्ये मेडिकल ID set केलेला होता आणि त्यामुळे टीमला लगेच कळलं की त्या डायबेटिक आहे आणि पेनिसिलिनची ॲलर्जी त्यांना आहे आणि म्हणून त्यांना असं काही औषध देण्याचं टाळता आलं जे त्यांच्यासाठी घातक ठरलं असतं. त्याचवेळी फोनमध्ये सेव्ह केलेल्या इमर्जन्सी नंबरवरून लगेच त्यांच्या मुलीशी संपर्क साधता आला. ही माहिती सेट करणं म्हणजे फक्त 5 मिनिटाचं काम आहे, पण एकदा का ती भरून झाली की तुमचं आयुष्यभरासाठी संरक्षण तयार होतं. यात तुमचं नाव, जन्मतारीख, कुठले गंभीर आजार आहे का, चालू औषधं कोणते आहे, ॲलर्जी कशाची आहे आणि 1-2 आपत्कालीन व्यक्तीचे नंबरसुद्धा टाका. ही सुविधा फक्त मोबाईल वापरणं जाण्यासाठी नाही, तर ती प्रत्येकासाठी आहे. कारण कोणत्याही क्षणी अशी वेळ येऊ शकते की आपण स्वतःसाठी काहीच बोलू शकत नाही. आणि म्हणूनच जर कधी हृदयविकाराची सुरुवात होत आहे असं वाटत असेल तर फोनवर स्पीकर मोड लावा, कॉल सुरूच ठेवा आणि समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवा. त्यांचा शांत आवाज, सूचना आणि सततचा आधार तुमचं मन शांत करतं. आणि जर अचानक काही बिघडलं तर तुमचा फोन तुमच्यासाठी बोलू शकतो. जर तुम्ही बोलू शकत नसाल तरी. जर तुम्ही अजूनही हे महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या फोनमध्ये सेव्ह केल्या नसेल तर जरूर करा. आता बघूया आपण सातवं पाऊल काय आहे, तर श्वासावर लक्ष केंद्रित करून हृदय शांत ठेवणे. हृदयविकाराचा झटका चालू असताना मनात घबराट होणे अगदी स्वाभाविक असतं. छातीत जडपणा वाटतो, विचारांची गर्दी होते आणि प्रत्येक सेकंद हा जीव घ्यायला येतो असं वाटतं. पण अशा वेळी अजून एक उपाय तुमच्याकडे उरतो आणि तो म्हणजे तुमचा श्वास. आणि जर तुम्ही तो योग्य प्रकारे वापरला तर तुमचं मन शांत होऊ शकतं आणि हृदय थोडं स्थिर राहू शकतं. श्वासावर नियंत्रण ठेवणं म्हणजे काय, तर हृदयविकार थांबवणं नाही, पण ते तुमच्या शरीर झटक्याच्या अवस्थेत जाण्यापासून थांबवू शकतं. तणाव जास्त झाला की हृदय जोरात धडधडायला लागतं, पण श्वास हळू घेतल्याने त्याची गती थोडी कमी होती. काय खास तंत्र लागेल असं काही नाही, फक्त इतकंच करा. नाकाने 4 सेकंद श्वास घ्या, थोडा थांबा, मग तोंडाने हळूहळू 6 सेकंद श्वास सोडा, पुन्हा करा. फक्त या लयीत स्वतःला एकाग्र करा.
हे करत राहिलात की तुमचं शरीर एक स्थिरपणाकडे येतं आणि हृदयात निर्माण होणाऱ्या धोकादायक तणावाच्या लयीपासून तुम्ही वाचवता स्वतःला. आता एक उदाहरणादाखल सांगते मी की विनायकराव, वय त्यांचं 83 वर्षाचं. एक दिवस त्यांना छातीत तीव्र वेदना जाणवल्या. घाबरायला झालं, पण त्यांनी एकदा डॉक्टराकडून शिकलेला श्वासाची साधी पद्धत आठवली. ते प्रत्येक श्वासावर लक्ष देत राहिले, शरीर हलू दिलं नाही आणि मनात फक्त एकच विचार करत राहिले, शांत राहा, जिवंत राहा, शांत राहा, जिवंत राहा. जेव्हा पॅरामेडिकल टीम आली तेव्हा त्यांचं हृदय थोडं अस्थिर होतं, पण थांबलेलं नव्हतं. हा श्वास घेण्याची सवय तुम्ही कधीही लावू शकता. जेव्हा झोपायला जाताय तेव्हा मन अस्वस्थ आहे किंवा अगदी TV पाहताना सुद्धा जितकं जास्त सराव कराल तितकं तुमचं शरीर ह्या सवयीला ओळखू लागेल आणि खरंच गरज पडल्यावर ते आपोआप हे वापरतं. श्वास रक्तवाहिन्या साफ करणार नाही, पण तो तुम्हाला वेळ तुमचा वाचवू शकतो, ऑक्सिजन चालू ठेवतो, हृदयाला चालू ठेवतो आणि कधीकधी मदत येण्याआधीच ते शेवटचे काही क्षण हेच ठरवतात की तुम्ही वाचता की नाही. स्थिर राहा, जिवंत राहा. शेवटचा विचार, हृदयविकारातून एकटे असतानाही वाचणं ही नशिबाची गोष्ट नसते. ती तुमच्या तयारीवर, जागरूकतेवर आणि शांत डोक्याने केलेल्या योग्य कृतीवर अवलंबून असते. ही 7 पावले एकटे असताना तुम्ही जर ठेवली तर ती साधी वाटतात, पण एकत्र केली तर ती एक अशी साखळी तयार करतात की जी तुमचं प्राण वाचवू शकते. लक्षण ओळखा, लगेच मदतीसाठी कॉल करा. ॲस्प्रिनची गोळी चावून खा, बसून किंवा झोपून शरीराचं बळ तुमचं जपून ठेवा. दार उघडा किंवा मदत पोहोचण्यास सोयीस्कर बना. फोनची माहिती आणि स्पीकर मोड वापरा आणि सर्वात शेवटी तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक कृतीतून तुम्हाला थोडा वेळ मिळेल आणि कधीकधी फक्त तो वेळच तुमचं जीवन वाचू शकतो. या प्रत्येक पावलामुळे तुम्हाला थोडं जास्त नियंत्रण मिळेल आणि प्रत्येक टप्पा तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की जरी तुम्ही एकटे असलात तरी तुम्ही असहाय्य मात्र बिलकुल नाही. हो, हृदयविकाराचा झटका हा एखादा भयान एकटेपणासारखा वाटू शकतो, पण ही सगळी पावलं तुम्हाला खंबीरपणे परत जागवतात, जगायला लावतात. तुमच्याकडे साधन आहेत, माहिती आहे आणि आता एक ठोस योजनासुद्धा तुमच्याकडे आहे. आणि म्हणून स्वतःला विचारून पहा, आज या सगळ्या गोष्टीमध्ये तुमच्या मनात सर्वात खोलवर काय रुतलं? अशी कोणती गोष्ट होती जी त्याआधी कधी मनातही आली नव्हती तुमच्या?
आता ती किती महत्त्वाची वाटते ना, विचार करा. यापैकी काय तुम्ही स्वतःच्या आयुष्यात उपयोगात आणणार आहात का? आणि ही माहिती तुम्ही कोणाशी शेअर करू शकता का, ज्यांना याची गरज पडू शकते, ज्यांना यांची गरज आहे? कदाचित कदाचित त्याचंही जीवन वाचेल, अगदी जसं तुमचं वाचू शकतं. जर आज तुम्हाला वेळ दिलात, तुम्ही मला वेळ दिलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेअर नक्की करा, कारण ज्याप्रमाणे सगळ्यांसाठीच हा एक हृदयविकाराच्या झटक्यापासून प्राण वाचवू शकतो, तुमचंसुद्धा आणि इतरांचंसुद्धा. त्यामुळे हा व्हिडिओ शक्यतो जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला का, त्याबद्दल कमेंट करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. तर खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्यासाठी आणि धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.